जळभावी येथे अवैध सुरू असलेल्या अथर्व स्टोन क्रेशरवर कारवाई करावी म्हणून माहिती सेवाभावी संस्था सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं प्रांत अधिकारी अकलूज, माळशिरस तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात असे म्हटले आहे की माळशिरस तालुक्यातील मौजे मा जळभावी येथे अथर्व स्टोन क्रेशर हे अवैध सुरू आहे, तरी या क्रेशरचे संबंधित प्रोप्रायटर हे सरकारी नियमावलीप्रमाणे व एकाही नियमावलीनुसार चालत नाहीत. तसेच त्यांच्याकडून सर्व सरकारी नियमांचं उल्लंघन होताना दिसत आहे. तरी या स्टोन क्रेशरवरती कायदेशीर व दंडात्मक तसेच फौजदारी स्वरूपाचा तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच क्रेशर कायमस्वरूपी सील करण्यात यावे, यामधील सर्व मशिनरी सरकार जमा करण्यात याव्यात, तसेच संबंधित दोषी अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. अन्यथा आपल्या कार्यालयासमोर दिनांक दहा ऑक्टोबर रोजी बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा माहिती सेवाभावी संस्था सोलापूर जिल्हाध्यक्ष सुनील साठे व हनुमंत साठे यांनी दिला आहे. तसेच उपोषण करतेवेळी होणाऱ्या परिणामास सर्वस्वी जबाबदार आपले कार्यालय राहील, असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. AS NEWS MARATHI साठी माळशिरस, अमोल साठे.